केंद्रीय गृहमंत्री amitshah दोन दिवसाच्या पुणे दौऱ्यावर येणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहांचा हा पुणे दौरा आहे. अमित शहांसोबत आज भाजप नेत्यांची अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. तर उद्या पुण्यामध्ये पाच हजार भाजप पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन असणार आहे आणि amitshah या भाजप पदाधिकाऱ्यांना उद्या संबोधित करणार आहेत. अमित शहांच्या दौऱ्यामध्ये मुंबईत झालेल्या भाजपच्या दोन दिवसीय कोर कमिटी बैठकीसंदर्भात माहिती दिली जाईल. भाजपच्या निवडणूक संचालन समितीमध्ये फेरबदल होतील अशी सुद्धा दाट शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री amitshah हे संध्याकाळी पुण्यात दाखल झाल्यानंतर भाजपच्या मोजक्याच प्रमुख नेत्यांसोबत हॉटेलमध्ये चर्चा करणार आहेत आणि या भेटीत मुंबईमध्ये झालेल्या बैठकीसंदर्भातली माहिती दिली जाईल. काही महत्त्वाचे फेरबदल हे विधानसभेच्या दृष्टीनं केले जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. त्याच्यामुळे amitshah यांचा हा पुणे दौरा महत्त्वाचा आहे असं म्हणता येईल. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, काय नेमकं घडू शकतं amitshah यांच्या या पुणे दौऱ्यादरम्यान, विशेषतः ज्या बदलांविषयी सध्या बोललं जात आहे संघटनेच्या, त्याच्या संदर्भात नेमकं काय घडू शकतं?
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी amitshah येणार आहेत. त्याचबरोबर ते भाजपची जी कोर कमिटी आहे त्यांच्याशी देखील एक वेगळी बैठक करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आपण जर पाहिलं असेल तर आत्ताच भाजपची गेल्या दोन दिवसापासून मुंबईमध्ये एक बैठका सुरू आहे. त्याच्यासाठी केंद्रामधून जे नेते आहेत, अश्विनी वैष्णव असो, त्याचबरोबर भूपेंद्र यादव असो, यांच्यासह जे बडे नेते आहेत ते देखील या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय काय नक्की उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या दृष्टिकोनातून ही जी बैठक होती ती पार पडलेली आहे. आणि याला यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आढावा घेऊन साधारणपणे पूर्णपणे मंथन करण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्यानंतर आता पुण्यामध्ये ही बैठक होत आहे आणि पुण्याचे साधारण साडेचार हजार कार्यकर्ते जे आज या बैठकीला उपस्थित असणार आहे आणि या बैठकीमध्ये या कार्यकर्त्यांना amitshah संबोधित करणार आहे. मात्र amitshah यांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
हम्म.
लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका भाजपला बसला होता आणि त्यानंतर अर्थसंकल्प, अर्थसंकल्पानंतर करण्यात आलेली लाडली बहीण योजनेची घोषणा, त्याच्यानंतर युवकांना प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम, असे वेगवेगळे कार्यक्रम जाहीर केले जात आहेत.
हम्म. जी
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती amitshah हे पुण्यामध्ये येत आहेत.
निश्चित.
तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोणकोणत्या उपाययोजना करायच्यात आणि ज्या ज्या गोष्टी राज्यासाठी महत्त्वाच्या आहेत, ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे, केंद्राकडून कोणकोणती मदत राज्यासाठी मिळवणं गरजेचं आहे किंवा कोणत्या वेगळ्या
हम्म हम्म. अगदी. हम्म हम्म. अगदी निश्चित. आणि या सगळ्या संदर्भात नेमके काय ठोस निर्णय घेतले जातात याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ शिवाजी. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.